अकोला इथून जवळच असलेल्या अकोली जहागीर येथे सव्वीस तारखेच्या रात्री बारा ते एकच्या दरम्यान आकस्मिक पावसाने नैसर्गिक ढगफुटी सदृश्य पाऊस झाला असून शेकडो महिलांचे संसार उघड्यावर आले आहे. मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे येथील काही महिलांनी सांगितले. गरीब महिलांच्या घरांचे अनोतान नुकसान झाले असून त्यांचे संसार उघड्यावर आले आहेत. घरातील खानपानाच्या सर्व वस्तू वाहून गेल्या आहेत. शासनाचा एकही अधिकारी सदर ठिकाणी भेट देण्यासाठी सुद्धा अजूनपर्यंत आला नाही. गावठाण वस्तीत राहत असलेले बत्तीस ते तेहतीस जणांचे घरे संपूर्णपणे उद्ध्वस्त झाली. सर्व प्रकारचे जीवनावश्यक साधने घरात पाणी शिरल्यामुळे उद्ध्वस्त झाली आहे. घरात पावसाचे पाणी भरले असून अकोली जहागीर येथील ग्रामपंचायतने गावठाणा नियमाकुल करण्याकरिता प्रस्ताव दिले होते. मात्र प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याकडे हेतुपरस्पर दुर्लक्ष करीत हे प्रस्ताव कार्यालयात तसेच धूळखात पडले असल्याचे येथील राहत असलेल्या गावकऱ्यांनी सांगितले. मात्र त्यांचे हे घरकुल प्रस्ताव नियमाकुल झाले नाहीत. सदर घरकुल नियमाकुल करून देण्यात यावे अशी विनंती अकोली येथील सर्व कुटुंबियांनी शासनास केली. घरकुल नियमाकुल न केल्यास उपोषणाचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
आमचे येलेच तेवढे होऊन राहिले म्हटलं तरी अतिक्रम अतिक्रम करून राहिले.
अजून अजून करला करणं खरंच बजेट नाही बरं.
मतदान मागायला अतिक्रम, सगळ्या गोष्टीला अतिक्रम.
बोला बोला मम्मी.
काय बोला बोल.
आपण अ, अकोले जहागीर येथील अ, प्रथम नागरिक आणि सरपंच आहात, महिला सरपंच आहात. आपण ह्या जो ढगफुटीचा प्रकार झाला रात्री, या संदर्भात ग्रामपंचायत स्तरावर आपण कोणती कारवाई करणार आहात आणि हे जे लोक घरकुलापासून वंचित आहात त्यांना नियमानुकूल करण्याकरता आपण काय प्रयत्न केले आजपर्यंत, ते थोडक्यात प्रतिक्रिया द्या.
हे इथं येऊन आम्ही सगळी मंडळ अधिकारी आणि पटवारी साहेबांनी सर्व घराची पाहणी केली. त्यांच्या घराची खूप पाहणी झालेली आहे आणि त्यांना खूप त्रास झाला आहे. टोंगळ्या टोंगळ्या पाणी त्यांच्या घरातनी त्यांचे आणि भांडे घरातलं सगळं वाहून नुकसान झालेलं आहे. तरी आमच्या अं, ग्रामपंचायतच्या स्तरावर आम्ही सगळे कागदपत्र जे पाहिजे ते आम्ही नियमाकुलचा प्रस्ताव, गाववाडीचा प्रस्ताव हे सगळं आम्ही तिथं अं, पोस्त केला आहे. आणि आम्ही याच्यासाठी दोन तीन वेळा तिथं अं, नियमाकुलसाठी गेलेलो आहे, तरी आम्हाला ते या या संदर्भात काही प्रसि प्रतिसाद दिलेला नाही आहे. आणि या लोकांना या घरकुलं पण आलेलं आहे, पण यांचं नियमाकुल न झाल्यामुळे यांना आम्ही घ घरकुलासाठी अ, हे वंचितच आहे. पण हे नियमाकुल कधी होणार, काय होणार, एक वर्षापासून याचा प्रस्ताव दिलेला आहे. तर याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करत आहोत, पण यांचं हे म, नियमाकुल झालं पाहिजे असं आम्हाला खूप मनापासून वाटते.
धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.